तमाम बंधू भगिनीनो, तुम्हाला मनापासून नमस्कार करते. या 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 उन्हात देखील आज आपण या भव्य माझ्या सोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आलात आणि मला आशीर्वाद देत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज ही माझी एकटी ही माझ्या एकटीची निवडणूक नाहीये, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मी युद्धावर चालली आहे, तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालली आहे. तुम्ही पंधरा वर्ष तुम्ही पंधरा वर्ष मला सांभाळलं, तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला, तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे. तुम्ही मला विश्वास दिला, तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे. आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय, आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय. जर एकही मत जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे. तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे. जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत म्हणजे शेतकरी मायबापाच्या विरोधातलं मत आहे. ज्यांच्या जीवावर ज्यांच्या जीवावर माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर या भाजपने मतदान घेतलं, त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे. ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते. मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली. पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का? तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला? पण पण तिथे माझे वडील माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस फिरत आहेत या सोलापूरच्या जनतेसाठी. मी तुम्हाला विनंती करते की ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आज महाविकास आज महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय Adam master communist party of India, Aam Aadmi party, Samajwadi party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी. ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे, बीजेपी. है ना? आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या सोलापूरचा नुकसान झालंय यांच्या हातात सत्ता घेऊन. आता बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या सर्वांना विनंती करतो की आपण फॉर्म भरायला निघायचा आहे. ही जी गर्दी आहे ते गर्दी बघून समोर.